होते त्या पानावरती ज्यांनी मला आबाद केले. एकही नाव नव्हते त्या पानावरती ज्यांनी मला आबाद केले. अन पानही अपुरे होते त्यांच्यासाठी ज्यांनी मला बर्बाद केले. अन पानही अपुरे होते त्यांच्यासाठी ज्यांनी मला बर्बाद केले. कवितेचं शीर्षक आहे चुना लावला. सारे एकाच माळेचे मणी शुभ्र धाग्यामधले, एका चेहऱ्याच्या जागी दुसरा नमुना लावला. सारे एकाच माळेचे मणी शुभ्र धाग्यामधले, एका चेहऱ्याच्या जागी दुसरा नमुना लावला. करून भाग्यरेषाचे कपाळ खाली चंदन लावणाऱ्याने नेमका चुना लावला. करून भाग्यरेषाचे कपाळ खाली चंदन लावणाऱ्याने नेमका चुना लावला. उडून रंग जाते जाते झळाळी, गर्द होते जे प्रेमात कधी काळी. उडून रंग जाते जाते झळाळी, गर्द होते जे प्रेमात कधी काळी. उरतात हाती फक्त ओघळ, कधी प्रवाहित होते जे पावसाळी. उरतात हाती फक्त ओघळ, कधी प्रवाहित होते जे पावसाळी. हजार माफी नामे ज्यांच्यासाठी त्यानेच गुन्हा लावला, चंदन लावणाऱ्याने नेमका चुना लावला. हिशोब होत नाही काळ्या संपत्तीचा, पण भरून निघतात सारे खाते रिकामे. हिशोब होत नाही काळ्या संपत्तीचा, भरून निघतात सारे खाते रिकामे. येथे कष्टाचं पाण्यात वाहून जाते अन उघड्या डोळ्यानं कोरे होते पंचनामे. येथे कष्टाचं पाण्यात वाहून जाते अन उघड्या डोळ्यानं कोरे होते पंचनामे. वैर येते सत्तेशी, वैर ज्याचे सत्तेशी, त्याच्या मागावर चौकशीचा पाहुणा लावला. चंदन लावणाऱ्याने नेमका चुना लावला. कौशल्याला बगल देऊन आपण कशी करणार कार्यपूर्ती? कौशल्याला बगल देऊन आपण कशी करणार कार्यपूर्ती? अन दगडावर श्रद्धा ठेवून कधी आशीर्वाद देणार मूर्ती? अन दगडावर श्रद्धा ठेवून कधी आशीर्वाद देणार मूर्ती? काय होते दडलेले संदर्भ ज्याने त्याने जुना लावला. काय होते दडलेले संदर्भ ज्याने त्याने जुना लावला. चंदन लावणाऱ्याने नेमका चुना लावला. कसा मानायचा देव आम्ही भ्रष्टाचाराच्या हाती शाल आणि श्रीफळ. कसा मानायचा देव आम्ही भ्रष्टाचाराच्या हाती शाल आणि श्रीफळ. झिजून गेल्या चपला पायाखाली, वरच्याचा प्रसाद अजूनही निष्फळ. झिजून गेला चपला पायाखाली, वरच्याचा प्रसाद अजूनही निष्फळ. दगडाच्या मूर्तीसाठी इमल्यावर इमले, दगडाच्या मूर्तीसाठी इमल्यावर इमले, आणि चामड्याच्या देहाला कोपरा चुना लावला. चंदन लावणाऱ्याने नेमका चुना लावला.
शेवटचं कडवं घेतो. बांधली गाठ साता जन्माची केवळ विश्वासाच्या धाग्यावर. बांधली गाठ साता जन्माची केवळ विश्वासाच्या धाग्यावर. उभी केली जिंदगी स्वतःची बसून समर्पणाच्या नात्यावर. उभी केली जिंदगी स्वतःची बसून समर्पणाच्या नात्यावर. केले बहाल सर्वस्व लग्नात जिच्यावर. केले बहाल सर्वस्व लग्नात जिच्यावर. तिने आयुष्यभर पाठमोरा मेहुणा लावला. चंदन लावणाऱ्याने नेमका चुना लावला. चंदन लावणाऱ्याने नेमका चुना लावला.